दबाव टाकण्यात आला खोटे शपथपत्र सरकारविरोधात दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीच्या, आणि त्यानुसार आज देवेंद्र फडणवीसांनी पण इशारा दिला आहे की ऑडिओ व्हिडिओ क्लिप आम्ही त्या पद्धतीनं व्हायरल करू त्या गुन्ह्यातल्या.
नाही, मला असं वाटतं की अनिल देशमुख इथे झोपलेले होते का? आज त्यांना का जाग आली? आज त्यांना जाग का आली तुम्हाला कल्पना आहे का? मी सांगतो. त्यांच्यावर आता CBIने जो त्या ठिकाणी त्यांच्याकडे आता उंगली निर्देश केलेला आहे, म्हणजे त्या वेळचे तत्कालीन आपले SP Munde यांनी सांगितलं की अनिल देशमुखांनी माझ्यावर किती दबाव टाकला, गिरीश महाजन यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करा. पुण्याला घडलेला गुन्हा 3 वर्षे 12 दिवसानंतर इथे निंभोऱ्याला 600 किलोमीटरला मुक्ताईनगर तालुक्यामध्ये दाखल करा. म्हणून मला माहिती आहे त्यावेळेला अनिल देशमुखांनी किती प्रेशर, किती दडपण त्यावेळच्या SPवर टाकलं. त्यांनी वेळोवेळी मला सांगितलं पण आहे मुंडेंनी की भाऊ मी काय करू, आता हा गुन्हा तिकडे घडलेला 3.25 वर्षापूर्वी घडलेला गुन्हा आहे आणि इथे दाखल करून घ्या म्हणून माझ्यावर तर दबाव येतो आहे, वारंवार मला वाटेल तसं बोललं जातं आहे. शेवटी चौथ्यांदा मीच त्यांना सांगितलं की बाबा जाऊ दे, तू कशाला, तुझी बदली करेल, तुला सस्पेंड करेल, तुला आयुष्यातून उठवेल, या धमक्या अनिल देशमुखांनी त्याला दिलेल्या होत्या. आणि शेवटी त्यांनी तो नाईलाजाने गुन्हा माझ्यावर तो दाखल केला, खोटा गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. आणि आता ते सर्व सत्य CBIच्या चौकशीमध्ये समोर आलेलं आहे आणि त्यापासून उगाच विषय भरकटावा, आपण आता कायद्याच्या कचाट्यात सापडलेलो आहोत आणि म्हणून अनिल देशमुख अशा पद्धतीने देवेंद्रजीवर बेछूट आरोप करतायत. खरं म्हणजे मग त्यांना जर एवढं दडपण होतं आणि देवेंद्रजी बोलले होते, आतापर्यंत का नाही सांगितलं त्यांनी? आज CBIने त्यांच्यावर त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आलेलं आहे की अनिल देशमुखांनी मुंडेंवर दबाव आणलेला होता माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायचा, आता तेच कायद्यात अडकलेले आहेत आणि म्हणून हा विषय भरकटवण्यासाठी ते या ठिकाणी देवेंद्रजीवर असे काहीतरी बेताल आरोप करतायत.
महाराष्ट्राला नॉन बायोलॉजिकल.